आज मी गावाकडचं पिठलं कोकणी पद्धतीने बनवलेलं आहे, तर ते कसं बनवलं तर चला बघूया. गॅसवरती कढई ठेवले, कढई गरम झाली आपली, तेल टाकून घेऊया. तेल गरम झाले, राई टाकूया, थोडीशी राई टाकूया, जिरं टाकूया. राई जिरं तडतडलं, कांदा टाकूया. कांदा लाल होईपर्यंत भाजून घ्यायचं चांगलं. एकच मिरची आहे, मिरची तुकडे तुकडे करून घेतले, एक मिरची टाकूया, कढीपत्ता टाकूया. आलं लसूण आणि जिऱ्याची पेस्ट टाकूया. मसाले घेतले, घरगुती मसाला आहे हा, लाल मसाला घेतला, हिंग घेतला, हळद घेतली आणि मीठ घेतलं. सगळे मसाले टाकून घेऊया. गॅस आता कमी करूया, मंद आचेवरती. बेसन घेतले अर्धी वाटी, आमच्या घरचंच बेसन आहे. सगळं मिक्स करूया. थोडी कोथिंबीर टाकूया. गरम पाणी आहे, गरम पाणी टाकूया थोडं. 2 मिनिटासाठी आपण झाकण ठेवूया. झाकण काढून बघूया. 2 मिनिटं झालेले आहे. 2 मिनिटाची वाफ आपण घेऊन घेतलेली आहे. गॅस आपण बंद करूया आणि काढून घेऊया. तर गरम गरम पिठलं आणि गरम गरम भाकरी खूप छान लागते, करून नक्की बघा. आजची रेसिपी माझी तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.